Kshirsagar घराणं बीडमधलं मोठं नाव. तीन वर्षांपूर्वी क्षीरसागर यांच्यावरती शिवसेनेने कारवाई केली होती. त्यावेळी डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर आणि डॉक्टर Yogesh Kshirsagar सोबतच होते. पण राज्यामध्ये सत्ता परिवर्तन झाल्यानंतर क्षीरसागरांनी काका जयदत्त क्षीरसागरांची साथ सोडून राष्ट्रवादी काँग्रेसच्या Ajit Pawar गटामध्ये प्रवेश केला. काका मात्र पक्षाविनाच राहिले. विधानसभा निवडणुकीमध्ये स्वतःला पक्ष नसल्यानं निवडणुकीतून त्यांना माघार घेतली आणि माजी मंत्री क्षीरसागरांनी पुतणे डॉक्टर Yogesh क्षीरसागरांचा प्रचार केला. आता नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावरती सुरुवातीला त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस प्रवेशाच्या चर्चा सुरू असतानाच डॉक्टर Yogesh Kshirsagar यांनी राष्ट्रवादी काँग्रेस सोडून भाजपच्या गळाला लागले. त्यामागचं कारण ठरलं Vijaysinh Pandit त्यांच्या हातामध्ये गेलेली बीड नगरपालिकेचे सूत्र. दरम्यान निवडणुकीतही पुतणे भाजपचे नेतृत्व करत असल्यानं त्यांनी पुतण्याची साथ दिली आणि वेगवेगळ्या ठिकाणी प्रचार सभाही घेतला. त्यावेळी पक्षाच्या मुख्य बॅनरवरती त्यांचा फोटोच नव्हता. बीड दौऱ्यावरती असलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे त्यांनी स्वागत केले, पण व्यासपीठापासून मात्र ते लांबच राहिले. पण एवढं करूनही गेले पस्तीस वर्ष बीड नगरपालिकेवरती क्षीरसागर घराण्याची असणारी सत्ता पंडितांनी उलथून लावली. अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाकडे नगराध्यक्ष पद गेलं, पण काका पुतण्याच्या जोडीनंही पंधरा नगरसेवक निवडून आले. आता नगराध्यक्ष पद जरी गेलं असलं तरी भाजपच्या सारिका क्षीरसागर यांनी मात्र क्षीरसागर कुटुंब एक आहोत असं म्हणत उपनगराध्यक्ष पदासाठी वाट मोकळी करून दिली. त्यामुळे आता क्षीरसागर यांच्याकडून उपनगराध्यक्ष पदासाठी प्रयत्न सुरू आहेत असं बोललं जाते. दरम्यान ज्या काकांनी खांद्याला खांदा लावून प्रचार केला त्याच काकांना पुतण्यानं बायपास केल्याचं बोललं जाते. त्याचं झालं असं की डॉक्टर Yogesh Kshirsagar यांनी विजयी नगरसेवकांचे अभिनंदन करणारी पोस्ट आपल्या अधिकृत सोशल मीडियावरती टाकली. यामध्ये भाजपचे प्रमुख नेते दिवंगत काकू आणि नाना तसेच वडिलांच्या फोटोसह भाजपमधील बीडच्या स्थानिक नेते आणि नगराध्यक्ष पदाच्या पराभूत असलेल्या उमेदवारांचाही फोटो लावला. पण पुतणे Yogesh Kshirsagar यांनी काका जयदत्त क्षीरसागर यांचा फोटो टाळला. एकीकडे बडे पक्ष टाळत असताना आता पुतणेही क्षीरसागरांना बायपास का करत आहेत याचं कोडं क्षीरसागरांच्या समर्थकांना पडले. विजयी नगरसेवकांचे अभिनंदन करणाऱ्या समाज माध्यमांवरही पोस्टरच्या बॅनरवरही त्यांच्या फोटोला स्थान नाही. त्यामुळे निवडणूक संपताच Yogesh क्षीरसागरांनी काकांना टाटा बाय बाय केल्याची चर्चा आता बीडच्या राजकारणामध्ये रंगली आहे.